नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना रक्कम जाहीर. आज 7 मार्च 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. सन 2022-23 मधील रब्बी हंगामामध्ये जिल्हा व तालुका स्तरावरील पीक स्पर्धा विजेत्या शेतकऱ्यांना बक्षिसाची रक्कम अदा करण्यासाठी उर्वरित 17,18,240 लक्ष निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा आज महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. राज्यामध्ये पिकाची उत्पादकता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांकडून विविध प्रयोग करण्यात येतात व उत्पादकतेत वाढ करण्याचा प्रयत्न केला जातो. अशा प्रयोगशील शेतकऱ्यांना प्रोत्साहन देऊन गौरव केल्यास त्यांची इच्छाशक्ती, मनोबल याच्यामध्ये वाढ होऊन त्यांच्याकडून आणखी उमेदीने नवनवीन अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. कृषी उत्पादनामध्ये भर घालण्यासाठी शेतकऱ्यांचे योगदान मिळते. तसेच त्यांचे मार्गदर्शन परिसरातील इतर शेतकऱ्यांना होऊन राज्याच्या एकूण कृषी उत्पादनात मोलाची भर पडते. हा उद्देश ठेवून राज्याअंतर्गत पीक स्पर्धेचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. आता त्या अनुषंगाने सन 2022-23 मधील खरीप व रब्बी हंगामामध्ये राज्य ते तालुका स्तरावरील पीक स्पर्धा विजेत्या शेतकऱ्यांना बक्षिसाची रक्कम अदा करण्यासाठी 127 लाख निधी उपलब्ध करून देण्याची विनंती कृषी आयुक्तालयाने उपरोक्त पत्रान्वये केली होती. त्यानुसार या विभागाच्या क्रमांक 5 येथील शासन निर्णयान्वये 109 लाख निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यातील उर्वरित 17 लाख निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर आता रब्बी हंगाम सन 2022-23 मधील विविध पातळीवरील पीक स्पर्धा विजेते शेतकऱ्यांना बक्षिसाची रक्कम वितरित करण्यासाठी 17,18,240 या निधीचा वितरणास मान्यता देण्यात आलेली आहे. आता हा जो निधी आहे रब्बी हंगाम सन 2022-23 मधील पीक स्पर्धा विजेत्या शेतकऱ्यांना बक्षीस रक्कम म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.